संताजी ब्रिगेड व जवाहर विद्यार्थी गृह यांच्या संयुक्त विद्यमाने एक पाऊल पुढे ग्रीष्मकालीन निःशुल्क संस्कार शिबिराचे आयोजन दिनांक 30 एप्रिल 2024 ते दिनांक 8 एप्रिल 2024 या कालावधीमध्ये समर कॅम्पचे आयोजन केले गेले जवाहर विद्यार्थी गृह नंदनवन येथे. यामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि आज दिनांक 8 मे 2024ला या शिबिराची सांगता विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या हस्तशिल्पाचे प्रदर्शन या प्रसंगी आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्यावर अत्यंत कलाकुसरीने आपली कल्पकता वापरून विविध खेळणी तयार केलेली आहे आणि सोबतच पेंटिंगसुद्धा केलेली आहे. क्लेच्या माध्यमातून सुद्धा विद्यार्थ्यांनी आपलं प्रदर्शन केलेलं आहे. अत्यंत कल्पकता वापरून मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी आपल्या कला यामध्ये प्रदर्शित केली आहे. टेडी बिअर असेल किंवा आणखी विविध कलाकृती, बॉटल पेंटिंग. या शिबिराच्या दरम्यान सर्व विद्यार्थ्यांना योगा, त्यानंतर विविध प्रकारचे खेळाची माहिती, लाठीकाठी, कराटे, सर्पज्ञान, संस्कार, जबाबदारी, व्यक्तिमत्व विकास, भाषण कौशल्य अशा विविध उपक्रमाची दररोज वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले गेले. एक भावी पिढी घडवण्यासाठी संताजी ब्रिगेड व जवाहर विद्यार्थी गृह असेच विविध उपक्रम नेहमी आयोजित करीत असते. संताजी ब्रिगेड आणि जवाहर विद्यार्थी गृह यांचे संचालक मंडळ माननीय अजय धोपटे, शिबिर प्रमुख सौ दीपा हटवार, सुनील मानापुरे, श्रीमती प्रतिभा खोब्रागडे, सौ कविता रेवतकर, सौ सोनल बावनकुळे, रुपेश तेलमासरे, गजानन तळेकर, प्रतीक बावनकर, अनिल बानोडे, विनोद मानकर या संताजी ब्रिगेडमधील संचालकांचा या शिबिराच्या यशस्वीतेसाठी सहभाग होता. आज या शिबिराची सांगता होत असताना नागपूर महानगरपालिकेच्या माजी महापौर नंदाताई जिचकार यांच्या हस्ते सहभागी शिबिरार्थी जे मुलं होते त्या मुलांना त्यांच्या कलागुणांचा सत्कार करण्यासाठी आणि उत्कृष्ट शिबिरार्थी सहभागी शिबिरार्थींना प्रमाणपत्र देऊन गौरवले गेले. मान्यवर या कला प्रदर्शनीचे निरीक्षण करत असताना एक मेजवानी असते विद्यार्थ्यांसाठी ग्रीष्मकालीन शिबिर. माननीय चरडेजी शिबिरार्थींचे कौतुक करत असताना त्यांना प्रमाणपत्र आणि शील्ड देऊन या प्रसंगी मोठ्या प्रमाणात पालकवर्ग आपल्या पाल्यांचे कौतुक बघण्यासाठी उपस्थित होते.
हॉलमध्ये व्हायचं आणि प्रत्येक गोष्टीवर माझी नजर राहायची आणि पाहत असेल. पुनश्च आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो.
हा ग्रीष्मकालीन निःशुल्क संस्कार शिबिर आयोजित करण्यासाठी शिबिर प्रमुख सौ दीपा हटवार आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी परिश्रम घेतले, ते निश्चितच कौतुकास पात्र आहेत. धन्यवाद.